नमस्कार बैलगाडी मालक, प्रथमतः स्वागत आहे तुमचं, तुमचा सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आपल्याला माहिती आहे, त्या 16 डिसेंबरला हिंदुस्थानातलं सर्वात पहिलं मानाचं मैदान श्री सेवागिरी महाराज रथोत्सव यात्रेनिमित्त ओरिजिनल हिंद केसरी मैदान हे त्या 16 डिसेंबरला मौजे पुसेगाव येथे संपन्न होत आहे. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा, या ठिकाणी ऑनलाईन नोंद चालू आहे, आपल्याला माहिती आहे बऱ्याचशा बैलगाडी मालकांना. ऑनलाईन नोंदणी संदर्भात आतापर्यंत साधारणतः 750 ते 800 गाड्यांची नोंद झाली. आता ऑनलाईन नोंदणीसाठी आज आणि उद्या, म्हणजे आज दिनांक शनिवार दिनांक 12, सॉरी, 13 डिसेंबर आणि 14 डिसेंबर, म्हणजे आज 13 तारीख आणि उद्या 14 डिसेंबर, शेवटचे 2 दिवस ऑनलाईन नोंदणीसाठी. त्यानंतर या ठिकाणी 15 तारखेला नोंद नसणार आहे, 15 तारखेला लॉट जाहीर केले जाणार आहेत. तर जे बैलगाडी मालक ऑनलाईन नोंद करायचे राहिलेत पुसेगाव हिंदकेसरी पुसेगाव मैदानाची, त्या बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करा आणि यात्रा कमिटी किंवा सेवागिरी देवस्थान ट्रस्ट यांना सहकार्य करा. लाईव्ह लॉट 15 तारखेला जाहीर होणार आहेत. जे बैलगाडी मालक नोंद करायचे राहिले त्यांनी नोंद करून घ्या, कारण आज आणि उद्या, म्हणजे आज 13 डिसेंबर आणि उद्या 14 डिसेंबर, शेवटचे 2 दिवस आहेत. 15 तारखेला नोंद घेतली जाणार ना, 15 तारखेला लॉट जाहीर केले जाणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर नोंद करा असं <clears throat> या ठिकाणी मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो, कारण मैदान आहे हिंद केसरीचं आणि सगळ्यात महत्वाचं या वर्षी एका मालकाला एकच पावती, त्यामुळे डबल पावती कुणी नोंद करू नका. जर चुकून जरी सापडला लॉट काढताना किंवा पळताना तरी आपली गाडी बाद आहे, आपल्याला त्या ठिकाणी पळता येणार नाही. त्यामुळे चुकून कुणी डबल पावती टाकू नका, कारण आपल्या एका चुकीमुळे कुणाची तरी इच्छा असते पळायची, त्यांची इच्छा त्या ठिकाणी राहून जाईल. त्यामुळे एका मालकाने एकच पावती टाका आणि यात्रा कमिटी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव यांना सहकार्य करा आणि सर्व बैलगाडी मालकांना हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. सेवागिरी महाराज की जय.